काय सांगाल, फॉर्म भरताय, काय वाटतं तुम्हाला?
वर्षाताईंना उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून लोकसभेची तिकीट मिळालेली आहे आणि त्यांचा फॉर्म भरायला आज आम्ही सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते, नेते या ठिकाणी जमा झालेलो आहोत. वर्षाताईंनी फॉर्म भरायचा आणि अडीच लाख मताधिक्यानं जिंकून यायचं अशी इथल्या सगळ्या जनतेची भावना आहे. त्याच्यामुळं आम्ही निर्धास्त आहोत. मुंबईमधल्या सहाच्या सहा ज्या लोकसभेच्या उमेदवार आमचे आहेत, ते महाविकास आघाडीचे उमेदवार ते सहाच्या सहा निवडून येतील. आणि पूर्वीचा जो राजीव गांधीच्या काळातला सहाच्या सहा उमेदवार निवडून आलेला अनुभव होता तो मुंबईकरांना घ्यायला मिळेल.
विरोधकांना आज काय आव्हान द्याल, काय सांगाल त्यांना?
विरोधकांना आता एवढंच सांगायचं आहे की तुमचं खोटं बोलणं सोडा आणि खऱ्याच्या मार्गावर या, कारण आता लोकांना समजलंय तुमची दोन हजार चौदा सालापासूनची जुमलेबाजी, तुमची दोन हजार चौदा पासूनची थापेबाजी आणि तुम्ही दोन हजार चौदा पासून बोललेलं खोटं, हे सगळं आता लोकांच्या निदर्शनास आलंय. त्याच्यामुळे विरोधक आता भारत जलाओ पार्टी को बघणार नाहीत, तर ते काँग्रेसच्या बरोबर राहतील, इंडियाच्या बरोबर राहतील, महाविकास आघाडीच्या बरोबर राहतील.
वर्षाताईंच्या विरोधामध्ये लढणारा कोणी मजबूत माणूसच नाही. भाजपला कोणीच मिळालं नाही आणि म्हणून दलितांच्या, मुसलमानांच्या विरोधामध्ये सातत्याने केस लढवणारा एक माणूस उचलून इथे आणला. तो इथे खूप लोकांना माहिती नसलेला माणूस, कधी लोकांमध्ये काम न केलेला माणूस आणलेला आहे. त्यामुळे काही प्रश्नच येत नाही. वर्षाताई या कित्येक वर्ष काम करतात, त्यांच्या पिताजीने फार मोठी सेवा केलेली आहे. आणि सध्या सरकारची जी आंबेडकरवादाच्या विरोधातली भूमिका आहे, या भूमिकेच्या विरोधामध्ये आम्ही लोक उभे आहोत आणि इथल्या गरीब माणसाच्या बरोबर उभे आहोत. त्यांचे दोनच प्रश्न सातत्याने उठवतात. एक म्हणजे मुसलमानांच्या विरोधी काय गरळ ओकणं, सतत खोटा प्रचार करणं, आणि दुसरं तुमची संपत्ती गरिबांना वाटणार आहेत असा खोटा प्रचार ते करतायत. असं आहे, असं काही केलेलं नाही काँग्रेसने. काँग्रेस पक्ष असं म्हणतो की प्रोग्रेसिव्ह टॅक्स सिस्टीम असली पाहिजे, म्हणजे ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात धन आहे त्यांनी थोडे जास्त टॅक्स दिला पाहिजे. तुम्ही त्यांचा टॅक्स कमी करता आणि जो इन्कम टॅक्स देतो मध्यमवर्गीय माणूस त्याच्यावर टॅक्स करता. त्या संबंधामध्ये काँग्रेसची भूमिका आहे. आणि एका अर्थानं कुठे ना कुठेतरी सामाजिक आणि आर्थिक समानता आली पाहिजे. जगात इतकी इनइक्वॅलिटी कुठेच नाही, फक्त भारतात आहे आणि ह्यांच्या काळामध्ये ती वाढलेली आहे. हे सर्व अर्थतज्ञांचं म्हणणं आहे आणि त्या विरुद्ध आम्ही इथे लढतो आहोत. वर्षाताई शंभर टक्के निवडून येणार.
धन्यवाद.
वर्षा गायकवाड़ नॉमिनेशन का फॉर्म भरने जा रही है. जन जन सैलाब एकदम उमड़ा हुआ है और आने वाले समय में पूरी ताकत से इंडिया आघाड़ी की सीट वर्षा गायकवाड़ मुंबई की सेव सीट चुन के आ रही है पूरे ताकत से और बहुत जल्दी फॉर्म भरने जाने वाली.
विरोधकों को क्या आव्हान करोगे? विरोधकों को क्या आव्हान करोगे आज?
आज यही आह्वान करेंगे, देश की महंगाई, देश की बेरोजगारी, युवा का युवा पीढ़ी जो सताई हुए है, सभी मतदाताओं से निवेदन है, गुजारिश है कि पूरे ताकत से मत करें वर्षा गायकवाड़ को, ज्यादा से ज्यादा वोटों से.
Thank you.
ही स- आजची गर्दी बघून मला असं वाटतं की काँग्रेसची प्रचंड लाट आहे, महाविकास आघाडीची, इंडिया आघाडीची जी सर्व कार्यकर्ते जमा झालेले आहेत, अत्यंत त्यांच्यामध्ये जोश दिसत आहे आणि स्वयंस्फूर्तीने सगळे कार्यकर्ते आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ही एक विजयाची नांदी आहे. ताई या फार मोठ्या फरकाने उत्तर मध्य मुंबईतून जिंकणार आहेत याबद्दल आम्हाला खात्रीच आहे. परंतु सर्व जे आज सगळ्यांचा जोश पाहून जे लोक कार्यकर्ते अकरा वाजल्यापासून आलेले आहेत, अजून त्यांच्यामध्ये जोश आहे. आणि मी आपल्या सर्वांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी लोकशाही वाचवायची असेल, संविधान टिकवायचं असेल, आपल्याला जर व्यवस्थित आपले राहणीमान उंचवायचं असेल तर काँग्रेसला मतदान करून यावेळी इंडिया आघाडीचे सर्व उमेदवार जे मुंबईतले सर्वचे सर्व उमेदवार आहेत, साहीच्या साही उमेदवाराला विजयी करून आपल्याला दिल्लीला पाठवणं गरजेचं आहे. अन्यथा आपल्या लोकशाहीला फार मोठा धोका निर्माण झालेला आहे. आपल्या सर्व जाती जातींमध्ये भांडणं लावून, जाती धर्मात तेढ पसरवून जे काम बी जे पी करत आहे, अशा शक्तींना रोखण्याची गरज आहे असं मला या माध्यमातून वाटतं.
सर, विरोधकांना काय आव्हान कराल आज या ठिकाणावर?
विरोधकांना आम्ही हेच सांगतो की मला आता सांगत होते काही लोकांचे तिकडे विरोधकांचे पण काही लोक जमा आहेत तिथे, पाच सहा कार्यकर्ते आहेत आणि पोलीस आहेत तिकडे फार मोठ्या संख्येने. तिकडे त्यांच्याकडे माणसं नाही आहेत, त्यांना माणसं भाड्याने आणायला लागतात आहे. आणि आमची जी माणसं आहेत ती स्वयंस्फूर्तीने स्वतःच्या खर्चाने आलेले आहेत आणि त्यांच्यामधला जो उत्साह आणि जोश आहे त्याच्यामुळे मला वाटतं ही ही भावी विजयाची नांदी आहे. वीस तारखेपर्यंत हा जोश टिकवणार आहेत आणि चार तारखेला अत्यंत प्रचंड मताने ताईंना विजयी करणार आहेत असंच मला या निमित्त वाटतं.
सबसे पहले तो मैं आपके न्यूज़ के माध्यम से पूरे कांग्रेस के सभी नेतागण, कांग्रेस के कार्यकर्ता की तरफ से वर्षाताई गायकवाड़ जी को बहुत मुबारकबाद पेश करूंगा कि उन्हें एक महत्वपूर्ण सीट से कांग्रेस पार्टी ने कॉन्टेस्ट करने के लिए मुंतखब किया और कांग्रेस और अलायंस सभी महाविकास आघाड़ी दलों की ये कोशिश है कि मुंबई के अंदर जितनी भी लोकसभा की सीटें हैं वो सीटों को हम भारी मतों से चुन कर आए। यही कारण है कि आप आज देखेंगे कि हज़ारों की तादाद में कांग्रेस, शिवसेना और समाजवादी पार्टी, एन सी पी और सभी अलायंस के लोगों ने आज यहाँ पे वर्षाताई गाय गायकवाड़ जी के जो नॉमिनेशन का टाइम है उनकी रैली के अंदर इतने बढ़ चढ़ कर हिस्सा लिया है।
विरोधकों को आज क्या आह्वान करोगे इस जो इस आज जगह से?
मैं यही आह्वान करना चाहता हूँ इस जगह के माध्यम से कि पूरे देशवासियों को और ख़ास करके मुंबई मुंबईकरों को कि अपनी आँख को खोल ले, सच को पहचान ले और झूठों का मुंह काला करे, सच का बोल बाला करे और इंडिया अलायंस महाविकास आघाड़ी की जय जयकार करते हुए सभी उम्मीदवारों को भारी बहुमत से कामयाब करें।
धन्यवाद.
सभी मेरी महिलाओं को मैं ये आह्वान करना चाहती हूँ कि बीस मई के दिन हमारा जो है खाना पीना और पकाना खाना उसे सब छोड़कर पहले हम सारी महिलाओं को ये उत्साहित करेंगे कि पहले सबसे पहले जाकर हम हमारे वोटिंग करें।
अ, आपको क्या लगता है मैम, आने वाला लोकसभा चुनाव में भारी मतों से कांग्रेस की जीत होगी?
और ये सिर्फ एक कांग्रेस का इलेक्शन नहीं है, ये महाविकास आघाड़ी इंडिया अलायंस का इलेक्शन है और आने वाले दिनों में इंडिया अलायंस की ही सरकार बनेगी महाविकास आघाड़ी के माध्यम।
धन्यवाद.
प्रदेश सरचिटणीस रोजगार स्वरोजगार या पदावर काम करतोय आणि वर्षाताई यांच्या ज्यांच्या नावातच वर्षा आहे असा वर्षा होणार आहे दोन हजार चोवीसला की चारसो पार तर सोडा, इथे दीडशे पारचे वांदे झालेले आहेत. चारशे पार नक्की कुठे होणार? त्यांनी राज्य डिक्लेअर करावे. इथे अठ्ठेचाळीस सीट मधले इथे आठ सीट नाही निघत आहेत बीजेपीचे आणि हे लोक चारसो पारचे नारे देत आहेत. राहिला गोष्ट वर्षाताईचा, उत्तर मध्य जिल्ह्यामध्ये त्यांच्यासाठी इतकं प्रेम आहे, इतकं प्रेम आहे की सहाच्या सहा असेंब्लीमध्ये वर्षाताईंना भरघोस वोट मिळणार आहेत. आमचा मित्र पक्ष शिवसेना तर आम्हाला एक लाख पासष्ट हजार वोट ट्रान्सफर करतोय. आमचे स्वतःचे इथे तीन चार लाख वोट आहेत. इथे या लोकांना पुन्हा एकदा जेव्हा आम्ही प्रिया दिदीच्या वेळेला दोन लाख वोटच्या मार्जिननी मारायचो, तसे पुन्हा एकदा आम्ही दोन लाख वोटच्या मार्जिननी इथे मारणार आहोत.
धन्यवाद.